दुसरीकडे आता नानांच्या खोलीमध्ये घडलेला सगळा प्रकार नानांना समजतात सांगतात. तेव्हा मात्र आता नाना पुन्हा ऋषिकेशला इकडे ये असं सांगतात. तेव्हा आता ऋषिकेश मात्र खूप महिन्यांनंतर नानांच्या जवळ बसतो आणि नानांना विचारतो, नाना तुम्ही कसे आहात? तेव्हा नाना सांगतात, मी ठीक आहे. त्यानंतर आता ऋषिकेश म्हणतो, मला माफ करा, तुमच्यावर रागावलो होतो, पण मला खात्री आहे की तुम्ही नक्कीच कोणाच्या तरी दबावाखाली येऊन जानकीवर आरोप केले आहे. तेव्हा आता नाना मान खाली घालतात आणि ऋषिकेश म्हणतो, आता तुम्ही काळजी करू नका, हा ऋषिकेश मात्र त्या व्यक्तीला शोधूनच काढेल. आणि इकडे मात्र आता ऋषिकेश त्यांना शब्द देतो. दुसरीकडे नाना जेव्हा एकटेच रूममध्ये असतात तेव्हा ते पार्वतीचा फोटो घेऊन बसलेले असतात आणि आता पार्वतीचा फोटो घेऊन मात्र आता ते खूपच रडत असतात. इतक्यात मात्र तिथे जानकी येते आणि जानकी मात्र हे सगळं बघते. त्यानंतर मात्र आता नानांना ती विचारू लागते. तेव्हा नाना तिला खुणावून सांगता की आज त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे. त्यामुळे आता जानकी त्यांच्याबद्दल तिला विचारू लागते. तेव्हा तिला कळतं की कदाचित आता पार्वती आई या जिवंत असू शकतात आणि आता त्यांचा शोध घेताना पुढे मात्र आता जानकी आणि ऋषिकेश आपल्याला बघायला मिळणार आहे. दुसरीकडे मात्र सारंग आईकडे पैसे मागतो तर आई नकार देते. तुला ज्या कामासाठी पैसे मागाय पाहिजे असेल ते कारण सांग. तेव्हा तो कारण सांगत नाही. त्यामुळे आता लगेचच तो म्हणतो, माझे पैसे तुझ्या अकाउंटमधनं आहे तर ते दे. तेव्हा आता तिथे अवंतिका म्हणते, पण आईंचं अकाउंट मी चालवते आहे, त्यामुळे तुम्हाला मला सांगावं लागेल. तेवढ्यातच जानकी आता बाहेर येते आणि ती म्हणते की घरचा सगळा आर्थिक व्यवहार आता अवंतिका बघणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला सगळं काही तिला सांगावंच लागणार आहे. तेवढ्यात आता लगेचच सारंग चिडतो, म्हणजे मग काय मी आता ह्यांच्याकडनं पैसे मागायचे का? तर आता सौमित्र पण रागातच उठतो आणि ह्यांच्याकडे काय बोलतो आहे, माझी बायको आहे ती आणि या घरची सून आहे, तोंड सांभाळून बोलायचं आणि असं म्हणून तो सारंगाला खडसावतो. त्यानंतर सारंग हात जोडतो रागातच आणि जमलं तर द्या मला पैसे असं म्हणतो, भीक मागतो आहे आता तुमच्या पुढे आणि असं म्हणून रागातच तिथून निघून जातो. दुसरीकडे आता जानकी आणि ऋषिकेश मात्र डॉक्टरकडे येतात आणि आता नानांविषयी विचारू लागतात. तेव्हा डॉक्टर सांगतात की त्यांची तब्येत सुधारू शकते, पण त्यांना पुन्हा एकदा कसला तरी शॉक असा बसला पाहिजे, झटका बसला पाहिजे, तेव्हा मात्र आता त्यांची तब्येत सुधारू शकेल. आणि जानकी मात्र आता या गोष्टीवर विचार करते, कारण तिच्या डोक्यामध्ये एक प्लॅन सुरू असतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.